वयाची 20-22 वर्ष पूर्ण झाली की तुम्ही तुमच्या पोराला युवा नेता म्हणून घोषित करता आणि त्याच्या करिअरचा प्रश्न सुटून जातो. कोणताच पेपर द्यायचा नाही, कोणत्या पेपरला परीक्षेला बसायचं नाही, इथल्या व्यवस्थेशी सुद्धा त्याला काही घेणं देणं राहिलेलं नसतं, कारण त्याचं करिअर ऑलरेडी सेट झालेलं असतं. पण साहेब, आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोराचं तसं नसतंय हो. परिस्थितीसोबत झुंजावं लागतं, स्वतःसोबत झुंजावं लागतं आणि व्यवस्थेसोबत सुद्धा त्याला झुंजावं लागतं. एक स्पर्धा परीक्षा करणारं पोरगं जवळजवळ 9-9, 10-10 तास एका जागेवर बसून अभ्यास करतंय साहेब. कधीतरी विचार करा, कशासाठी करत असेल हे सगळं. पानं चाळत असताना, पुस्तक वाचत असताना कधीतरी त्याला पानावरती स्वतःचा बाप दिसतो. फाटक्या अवस्थेतला बाप पाहिल्यानंतर साहेब, परिस्थितीसोबत झुंज देणारं पोरगं ढसाढसा रडायला लागतं, कारण बापाची फाटकी अवस्था आजपर्यंत आपण शिवू शकलो नाही या गोष्टीचं दुःख त्याच्या मनात राहिलेलं असतं. कधीतरी एखादं पानं उलटत असताना फाटक्या माईची फाटकी साडी त्याला पाहायला मिळते आणि पोरगं पुन्हा खचून जातं साहेब. पण ही साडी आपल्याला बदलायची, माझ्या माईचे दिवस बदलायचे, ही स्वप्न उरात बाळगून पुन्हा पोरगं तयारीला लागतं, अभ्यासाला लागतं आणि पुन्हा त्याच जोशानं लढायला लागतं. कधी जर पोरगं गावाकडे गेलं ना, तर गावाकडचे विचारतात, काय अजून कुठं चिटाकला नाही का? पोरगं मान खाली घालतं आणि पुन्हा शहराच्या दिशेने येऊ लागतं. काय उत्तर द्यायचं या प्रश्नाचं? मी कमी पडलो, व्यवस्था कमी पडली का, नेमकं काय झालं काय? पोराला उत्तर सापडत नाही. साहेब, शेतकऱ्याचं पोरगं आहे, 3 टाइम जेवणारं आमचं शेतकऱ्याचं पोरगं, सकाळची न्याहारी, दुपार आणि संध्याकाळ. शहरात आल्यानंतर अभ्यास करत असताना, स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना फक्त एक टायमाचा डबा लावतो साहेब पोरगं. कसं ॲडजस्ट करत असेल? 3 टायमात जेवायची सवय असणारं पोरगं एक टायमाचा डबा खाऊन कसं काय राहू शकतं? हा प्रश्न आजपर्यंत आपल्या व्यवस्थेला पडायला पाहिजे होता, नाही पडला साहेब तो. खरं तर 2 टायमाची भूक मोडून स्वतःच्या पोटाला पिळे देत पोरगं स्वतःच्या करिअरचे प्रश्न सोडवत असतं. या पोराचे प्रश्न कधीतरी आपण समजावून घेणं फार महत्त्वाचं आहे. अशी कित्येक स्वप्न उराशी बाळगून हे पोरगं झटत असतंय आणि तयारी करत असतंय साहेब. माईची फाटलेली साडी, ही फाटलेली साडी कधीतरी शहरातनं जाताना आईसाठी नवी साडी घेऊन जावी, हे स्वप्न त्याच्या मनात राहिलेलं असतं साहेब. आपल्या बापाचा फाटका बूट आहे, त्यानं कधी आपल्याला सांगितलं नाही, पण माझ्या बापासाठी जाता जाता एखादा चांगला बूट घरी जाताना घेऊन जावं, स्वप्न त्याच्या मनात राहिलेलं असतंय. अरे भर पावसाळ्यात आमचं घर गळतं, पत्रातनं पाणी खाली येतं साहेब, पोरगं पातेलं घेऊन त्या पत्रातनं खालचं पाणी त्या पातेल्यात झेलत असतंय. हे चांगलं घर करून मायबापाला राहण्याची चांगली व्यवस्था करावी, ही अशी स्वप्न, लाखो स्वप्न त्याच्या हृदयात दडलेली असतात. त्या स्वप्नाला आकार देण्याचा प्रयत्न पोरगं करत असतंय, पण वारंवार व्यवस्था आडवी येते आणि त्याच्या स्वप्नावरती वार करते. साहेब, स्वप्नील लोणकर सारखं पोरगं ज्यावेळेस आत्महत्या करतं ना, त्यावेळेस त्याची आत्महत्या होत नाही, तर अशा हजारो शेतकऱ्यांच्या पोराच्या स्वप्नाची आत्महत्या होते. त्याला काही कमी टेन्शन नसतं साहेब. नातेवाईक आहेत, घरदार आहे, पैसा येत नाही, ॲड पडत नाही, कमवायचं काय, पैसा राहिला नाही, वय वाढत चाललंय, सगळ्या गोष्टीचं टेन्शन आहे. हे सगळं करत करत ते झुंज देत असते, लढत असते. साहेब, एक स्वप्नील गेला, पण अशा हजारो स्वप्नील आहेत जे फक्त शेवटचा प्रयत्न करण्यासाठी थांबलेले आहेत आणि तो जर का अयशस्वी झाला तर ते सुद्धा स्वतःची जीवनयात्रा संपवणार आहेत. म्हणून साहेब, एक निर्णय असा घ्या, या पोरांचं आयुष्य बदलू टाकेल.
एक निर्णय असा घ्या जे शेतकऱ्यांना समृद्ध करू शकेल. एक निर्णय असा घ्या, एका पोराला, शेतकरी पोराला खरं तर त्याची स्वप्न पूर्ण करण्यासाठी संधी मिळेल. तुमचा एक निर्णय साहेब या पोरांचं आयुष्य बदलू शकतो.
जन्माची राख झाली र, इसकटलेली दिशाही धुरामंदी वाट गेली र.